नमस्कार, मी विद्या Devtas Cornerमध्ये स्वागत करते. आपल्याकडे बघा, अमावस्याला दान धर्म करण्याला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे आणि तसेच सेवा करण्यालाही अत्यंत महत्त्वाचे स्थान सांगितलेले आहे. आता बघा, आपण कोणत्याही प्रकारचे दान धर्म करू शकतो, पितरांची सेवा करू शकतो, शनी मंदिरात सेवा करू शकतो, काही वस्तू अर्पण करू शकतो, हे आपण ऐकलेलेच आहे. जसे शनी मंदिरात आपण काळे उडीद, मोहरीचे तेल, काळ्या वस्तू हे आपण दानधर्म करू शकतो, लोखंडाच्या वस्तू दानधर्म करू शकतो, कुणाला देऊ शकतो. जरी आपण विकत घेऊ शकलो नसलो तरी आपण त्याचे दान जरूर करू शकतो, काळ्या वस्तू दान करू शकतो. त्याचप्रमाणे बघा, आता तुम्हाला प्रश्न पडेल, आपल्याकडे जे अमावस्या मागणाऱ्या मावशी येतात त्यांनाही आपण यथाशक्ती त्याच्यामध्ये मीठ, पीठ, तेल, मिरच्या, काही दक्षिणा, बघा काही वस्त्र असेल नवीन ते तुम्ही ह्या वस्तू देऊ शकतात. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल, मीठ हे आपल्याला काही जण हे लक्ष्मी स्वरूपात मानतात, तर लक्ष्मी स्वरूपात मानलं तर हे आपण मिठाचे दान करायचं की नाही असा प्रश्नही बहुतेक जणांना पडणार असेल, बरोबर ना? परंतु बघा, मीठ दान करण्यालाही ह्या अमावस्याला मावशीला दान करणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. पीठ पण तेल पण, ते मीठ कोणत्याही स्वरूपात असो, ते खडे मीठ जरी असेल तरी तुम्ही त्या स्वरूपात देऊ शकतात. असं काही नाही की आपण धनत्रयोदशीला म्हणा किंवा खडे मीठ आपण लक्ष्मीपूजनामध्ये लक्ष्मीच्या समोर आपण शुक्रवारी त्याची पूजा करतो, तर असे काही नाही की ते दान केले नाही तर चालणार नाही. तर बघा, तुम्ही खडे मीठसुद्धा, अगोदर खडेच मीठ होतं, अगोदर हे मीठ नव्हतं, त्याच्यामुळे आपल्या आजी आजोबांपासून आम्ही तर बघत आलेलो आहे, आमच्या आजीसुद्धा खडे मीठ, मिरची, तेल, पीठ, मीठ हे सर्व दान करायची आणि त्याच्यामध्ये खडे मीठच दान करायची. त्याच्यामुळे तुम्ही खडे मीठही जर असेल तरी ते तुम्ही अवश्य न संकोच मनात काहीही न आणता तुम्ही ते दान करू शकतात आणि पुण्य मिळवू शकतात. कारण म्हणतात की अमावस्या जर मावशीला आपण ज्या वस्तू अर्पण दान करू, सॉरी अर्पण नाही दान करू, तर त्याचे पुण्य आपल्याला नक्कीच मिळत असते, आपल्या लेकराबाळांना मिळत असते, आपल्या पितरांपर्यंत ती सेवा जात असते. आणि आपल्या ज्या काही घरामध्ये कटकटी चालू असेल, वादविवाद चालू असेल, तर हे अमावस्या वाढल्याने हे आपल्याला समस्या बऱ्याच प्रमाणामध्ये फरक पडलेला दिसून येतो. त्याच्यामुळे तुम्हाला मीठही त्याच्यामध्ये अवश्य दान करायचे आहे, काही मनामध्ये संकोच आणायचा नाही. आणि खडे मीठ हे पूर्वीपासून दान अमावस्यामध्ये दान करत आलेले आहे. आमच्या आजी तर करायच्याच आहे, ते आम्ही बघितलेलं आहे. आणि आम्ही स्वतःसुद्धा आतासुद्धा खडे मीठ त्याच्यामध्ये टाकतो. खडे मीठ कारण पूजेला आणलेलंच असतं, त्यामुळे पूजेला आणलेलं मीठ त्याच्यामध्ये दान करायचं की नाही करायचं ही शंका मनामध्ये आणू नका.
मीठ दान करण्यालाही तितकंच महत्त्व आहे. त्यामुळे मावशीला तुम्ही निसंकोचपणे असे दान करू शकतात आणि त्याच्यामध्ये दक्षिणाही तुम्ही काही प्रमाणात देऊ शकतात. तुम्हाला जर नवीन वस्त्र द्यायची इच्छा असेल तर अमावस्येला तर त्यांना नवीन वस्त्रही बघा, नवीन वस्त्रही दिल्याने तुमच्याप्रमाणे काहीही द्या तर ते नवीन वस्त्र दिल्याने बघा आपल्याला इतकं पुण्य मिळतं की आपण एखाद्या वेळेस देवाचं करून आपल्याला देवाचं करण्यानेही पुण्य मिळतं, परंतु कधीकधी आपल्याला देवाचं आपण एखाद्या स्पेसिफिक देवाचं करत असेल तरी आपल्याला कधीकधी काही लक्षात येत नाही की आपल्याला एवढं दानधर्म करूनसुद्धा आपल्याला का बरं काही समस्या आपल्या सुटत नाही. तर ह्या अमावस्याला दान केल्याने ह्या समस्या सुटत असतात, कारण अमावस्याचं एवढं महत्त्व आपल्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून असे असे दानधर्म आपल्याला करायला पाहिजे आणि आपण ते करतो, बरेच जण करतात, आम्हीही करतो आणि तुम्हीही करा. आणि निसंकोचपणे त्याच्यामध्ये तिखट तुम्हाला सांगते म्हणजे मिरच्या, मीठ, तेल, मीठ आणि दक्षिणा म्हणून आणि वस्त्र हे तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकतात आणि त्याचे तुम्ही दान करू शकतात. माहिती जरा जरी आवडली असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब, एक लाईक करायला आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ छोटासाच होता पण माहिती तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा करते. धन्यवाद.